नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज करणार आहे व्हेजिटेबल आंबोळी आणि त्यासाठी मी घेतले तिथं टॅमॅटो बारीक चिरून घेतले, कांदा घेतला बारीक चिरून, मिरच्या घेतल्यात बारीक चिरून, गाजर घेतले किसून, बीट घेतले किसून, इथं आहे तूप, इथं आहे लाल तिखट, कस्तुरी मेथी आणि आपलं आहे आंबोळीचं बॅटर. चला करूया सुरुवात व्हेजिटेबल आंबोळी आंबोळीला. तवा ठेवला गरम करण्यासाठी आणि आता तव्यावर बॅटर घालून घेऊया आंबोळीचं आणि हे फिरवून घेऊया. बघू शकताय. आता ह्यावर घालूया आपण एक एक भाज्या. बीट घातले यावर, गाजर, मिरची आहे, टमाटर, कांदा, कस्तुरी मेथी, लाल तिखट आणि ह्यावर घालूया आता आपण तूप. आता हे आपण सगळं मिक्स करून घेऊया इथंच आणि सगळीकडे पसरून घ्यायचं ह्या उलाटण्यानंच. अतिशय पौष्टिक, आपल्या मुलांना आवडणारी. यावर तुम्ही मॅगी मसाला पण घालू शकता, म्हणजे मुलं आवडीने खाऊ शकतात. अशी पण दिली तरी चालते. यामध्ये बीट आहे, गाजर आहे, टॅमॅटो आहे, कांदा आहे आणि आवडीने खातात मुलं. हे तूप घातले यावर आणि चव पण छान लागते. लाल तिखट तुम्ही स्किप करू शकता. मुलांना तिखट आवडेस आवडत असेल तर घाल घातलं तर चालतं. बघू शकताय लाल भडक अशी आपली व्हेजिटेबल आंबोळी तयार होत आहे. विशेष म्हणजे ह्या आंबोळी अशीच खाल्ली तर चालते, चटणी किंवा बटाटा भाजी नसली तर चालते ह्या आंबोळीला. आंबोळी भाजले आणि हे बघा आपोआप उलटते हे बघा व्हेजिटेबल आंबोळी, मसाले आंबोळी म्हणले तरी सुद्धा चालेल. प्लेटमध्ये काढून घेऊया आंबोळी ही. कुरकुरीत पण झाले. व्हेजिटेबल आंबोळी तयार. असंच आपलं चॅनेल पाहत राहा. धन्यवाद.